शेती, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
शिक्षण, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली रेल्वे स्थानकातील पादचारी पूल बनले फेरीवाल्यांसाठी कचरा टाकण्याचे ठिकाण, आग लागण्याची शक्यता. डोंबिवली पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या पादचारी पुलावर बसलेले फेरीवाले रेल्वे पुलाच्या खालील जागेवर कचरा टाकत असल्याचे दिसते. यात पुठे, कागद, प्लास्टिक फेरीवाले टाकतात. पालिका प्रशासन आणि रेल्वे सुरक्षा बलाचे दुर्लक्ष होत असल्याने फेरीवाल्यांना मोकळे रान मिळत असल्याचे प्रवाशी बोलत आहे. फेरीवाले सामान, पुठे, कागद हे पुलाजवळ टाकत असल्याने या ठिकाणी भविष्यात आग लागल्याची शक्यता नाकारता येत नाही. याच पुलावर रेल्वे सुरक्षा बलाचे जवान गस्त घालत असले तरी त्यांना हा प्रकार का दिसला नाही असा प्रश्न प्रवाशी वर्गाला पडत आहे. तर पालिका प्रशासन पादचारी पुलावरील फेरीवाल्यांना हटविण्यास कमी पडला आहे का असा प्रश्न प्रवाशांना पडला आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.